एक राजा रोज सकाळी एका मंदिरात दर्शन करायला जायचा आणि दर्शन झाल्यावर परत येताना त्याला दोन भिकारी भेटायचे. यातील एक भिकारी नेहमी म्हणायचा, राजाचा विजय असो जो आमची काळजी घेतो, आणि लगेच राजा त्याला 10 नाणी द्यायचा. दुसरा भिकारी म्हणायचा, भगवंतांचा जय जयकार असो, सगळ्यांची तो योग्य काळजी घेतो. राजा त्यावर नाखुश होऊन त्याला एक नाणं देत असे. बरेच दिवस झाल्यानंतर राजा विचार करतो की माझी स्तुती करणाऱ्या भिकाऱ्याला बक्षीस द्यायला हवं, म्हणून तो त्याच्यासाठी एक केक बनवतो आणि केकमध्ये त्याची हिऱ्याची अंगठी लपवतो. आणि नेहमीप्रमाणे जेव्हा तो त्याची स्तुती करतो तेव्हा राजा त्याला केक देतो आणि निघून जातो. तेव्हा भिकारी म्हणतो, अरे काय राजा आहे हा, मी केक घेऊन काय करू, मला तर नाणी हवी. पण दुसरा भिकारी म्हणतो, अरे हा केक राजवाड्यात बनलेला आहे, त्यामुळे शुद्ध तूप आणि चांगली सामग्री वापरून बनला असेल, मला हा केक मिळाला तर मी हा भगवंतांना नैवेद्य दाखवेल. तेव्हा तो भिकारी म्हणतो, ठीक आहे, मी तुला देतो, पण हा तुला विकत घ्यावा लागेल. भिकारी आपल्या जवळची सगळी नाणी त्याला देऊन केक विकत घेतो आणि भगवंतांना नैवेद्य दाखवतो आणि तोच प्रसाद खात असताना त्याला ती हिऱ्याची अंगठी मिळते. दुसऱ्या दिवशी जेव्हा राजा येतो आणि आपल्या भिकाऱ्याला बघतो तेव्हा म्हणतो, अरे तुला केक दिला होता ना, तरी तू इथेच? तो म्हणतो, तो केक तो मी त्या बाजूच्या भिकाऱ्याला विकला. तेव्हा राजा हसत म्हणतो, तो भिकारी म्हणत होता ते खरंच आहे, खरा राजा तो भगवंतच आहे, जो सगळ्यांची योग्य ती काळजी घेतो.